Shri Swami Samarth. बाळा, तुझ्यासोबत या सर्व ब्रह्मांडांच्या सर्व शक्तींचा खूप आशीर्वाद आहे. तुझ्यावर या ब्रह्मांडांचे, या निसर्गाचे खूप प्रेम आहे. त्यांचे प्रेम, त्यांचा आशीर्वाद तुला प्रत्येक संकटातून, अडचणीतून सुखरूप बाहेर काढत असतो. तुला जर काही वेळेस तुझ्यासमोर कोणताच मार्ग दिसत नसतो, त्यावेळेस या शक्ती तुला योग्य तो मार्ग दाखवत असतात. त्यामुळे तो कोणचीच काळजी करू नकोस. तुझ्यावर आमची कृपादृष्टी नेहमी असते, तुझ्यावर आमचे लक्ष नेहमी असते. त्यामुळे तुझ्यासोबत आणि कधी काही वाईट होऊ देणार नाही. तू निश्चित राहा बाळा. आजपर्यंत खूप सारे चढ उतार तुझ्या जीवनात आले, खूप मोठे संकट अडचणी तुझ्या जीवनात आल्या, पण त्या संकटातून, तू अडचणीतून आम्ही तुला सुखरूप बाहेर काढले आहे. आता ते संकट, ते अडचणी तुझे काहीच वाईट करू शकणार नाही, कारण आमच्या आशीर्वादाचे रक्षण कवच तुझ्या भोवती फिरत असते. त्यामुळे कोणतीच वाईट नजर, दृष्टशक्ती तुझे काहीच वाकडे करू शकणार नाही. तुझ्या जीवनात आलेले वादळ तुझे काही वाकडे करू शकणार नाही. बाळा, ज्यांनी तुझे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा पूर्ण प्रयत्न केला, तुला त्रास देण्याचा प्रयत्न केला, तेही आजपासून त्या अनुभवांमध्ये, त्याच परिस्थितीमध्ये जीवन जगत आहेत, भटकत आहेत, खूप शारीरिक मानसिक त्रासात आहे. अजूनही तुझ्याबरोबर नकारात्मक क्रिया करण्याचा प्रयत्नात आहेत. रात्रंदिवस तुझे वाईट कसे करता येईल याचा विचारांमध्ये ते जगत आहेत. त्यांचे आयुष्य अजूनही तुझ्याभोवती घुटमळत आहे, पण तुला त्रास या ब्रह्मांडांच्या शक्तीने सुको त्या काटेरी झुडपातून, त्या वादळात, त्या घाणीतून बाहेर काढले आहे आणि आज तुम्ही एक सुखाचे, समाधानाने भरलेले जीवन जगत आहात. मागच्या गोष्टी तुम्ही मागे टाकून दिलेले आहेत. तुम्ही आता तुमच्या नवीन जीवनाच्या प्रवासात खूप सुखी, आनंदी, समाधानी आहात. पण तुमचे शत्रू मात्र अजूनही त्याच विचारांमध्ये, त्यांचं वाईट विचारांमध्ये जीवन जगत आहेत. बाळा, तुझी सर्व करता वेळ, तुझ्या सर्व जबाबदारी या तू खूप प्रामाणिकपणे पार पाडले आहे.
सर्वांचे तुम्ही खूप प्रेमाने मायेने सर्वांना तुम्ही सांभाळल्या, पण तुम्हाला जी माया, जो आधार मिळण्याची तुमची जी अपेक्षा होती ती मात्र कधीच तुम्हाला मिळालेली नाही. तुमची अपेक्षा कधी पूर्ण झालेली नाही. तुम्हाला नेहमी अपमान, दुःख, यातना जळत राहिल्या. खूप जणांनी तुमचे जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी खूप षडयंत्र रचले आणि त्यात ते यशस्वी देखील झाले. त्यांनी पूर्णपणे तुमचे जीवन उद्ध्वस्त करण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण देव तारे त्याला कोण मारे. म्हणून आता तुझे रक्षण या सर्व ब्रह्मांडाच्या शक्तीने केले. त्या वाईट लोकांच्या वाईट योजना त्या सफल होऊ दिल्या नाहीत. तुला वाईट जगातून बाहेर काढून तुझे जीवन, तुझे आयुष्य नव्या वळणावर घेऊन गेले. बाळा, तुझी स्वामी आई तुझ्यासोबत असताना तुझे कोणीच वाईट कधीच वाईट करू शकणार नाही. हा आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. तू काळजी करू नकोस आणि तू कधीच स्वतःला एकटे समजू नको. तुमच्यातही आई नेहमी तुमच्यासोबत असणार आहे. बाळा, तुझ्या स्वामी समर्थ महाराजांवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्यासोबत जे घडत आहेत किंवा घडलेले आहेत ते सर्व तुझ्या भल्यासाठीच घडले आहे. त्यामुळेच उगाचच त्यामागचा वाईट आठवणी काढून स्वतःला त्रास घेऊ नकोस. आता तुमच्या खूप बदल झालेला आहे. पहिले ते तुमचे व्यक्तिमत्व आणि आताचे ध्यानाचे तुमचे व्यक्तिमत्व यात खूप मोठा बदल झालेला आहे आणि या बदल नवीन बदल इतर लोकांनाही दिसत आहे आणि हे बरोबर बाहेर गेले त्यांच्या बाजूबाजूने दिसत नाही. श्री स्वामी समर्थ.